अलिबागच्या समुद्रात JSW कंपनीचं बार्ज भटकल्याची माहिती मिळते आहे. तर कुलाबा किल्ल्याच्या मागच्या बाजूला हे बार्ज उभं आहे. इंजिन बंद पडल्याने बार्ज भरकटल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. तहसीलदार विक्रम पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बार्जमध्ये 14 खलाशी असल्याची माहिती समोर येते आणि सर्व खलाशी हे सुखरूप आहेत. रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं नाहीये. तर आपण पाहतो या दृश्यांच्या माध्यमातून अलिबागच्या समुद्रात JSW कंपनीचं बार्ज भरकटल्याची माहिती समोर येते. कुलाबा किल्ल्याच्या मागच्या बाजूला हे बार्ज उभं आहे. तर इंजिन बंद पडल्याने बार्ज भरकटल्याची प्राथमिक माहिती मिळते. महत्त्वाचं म्हणजे तहसीलदार विक्रम पाटील घटनास्थळी पोहोचले आहेत. बार्जमध्ये 14 खलाशी असल्याची देखील माहिती मिळते आणि सर्व खलाशी हे सुखरूप आहेत. मात्र रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू झालेलं नाहीये.
Zee 24 taas.